तर मित्रांनो, तुमच्या सुद्धा युट्यूब चॅनलला शॉर्ट व्हिडिओवरती जर व्ह्यूज येत नसतील, हजार, दोन हजार, दीड हजार, दोन तीन हजारावरती तुमच्या व्ह्यूज जाऊन स्टॉप होत असतील, तर त्याच्यासाठी मी एक जबरदस्त ट्रिक आणलेली आहे मित्रांनो. ती ट्रिक जर तुम्ही तुमच्या शॉर्ट व्हिडिओवरती जर अप्लाय केली तर शंभर टक्के तुमच्या व्ह्यूज लाखोमध्ये, मिलियनमध्ये सुद्धा येऊ शकतात मित्रांनो. पण ती ट्रिक काय आहे, संपूर्ण ट्रिक जाणून नक्की घ्या, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तरच तुम्हाला ती संपूर्ण ट्रिक समजेल मित्रांनो. तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता व्हिडिओला करूया सुरुवात. असं जर बघितलं मित्रांनो आपण तर शॉर्ट व्हिडिओ व्हायरल करण्याच्या भरपूर साऱ्या ट्रिक आहेत, पण त्या ट्रिक जास्त काही काम करत नाहीत. मित्रांनो, मी तुम्हाला आज एक अशी ट्रिक सांगणार आहे की ती शंभर टक्के ओरिजिनल आणि शंभर टक्के तुमच्या चॅनलवरती काम करेल आणि शंभर टक्के तुमचे चॅनलचे सबस्क्रायबर सुद्धा वाढतील, व्ह्यूज सुद्धा वाढतील आणि चांगल्या पद्धतीने वॉच टाइम सुद्धा येईल. सर्व काही एकदम ओके मध्ये होणार आहे. तर मित्रांनो, कोणती ती ट्रिक आहे ती आपण जाणून घेणार आहोत. उदाहरणार्थ मित्रांनो, जर आपला लॉंग व्हिडिओ असेल, लॉंग व्हिडिओमध्ये आपल्याला कसं असतं, लॉंग व्हिडिओमध्ये कशा व्ह्यूज आणावे लागतात, जसं की आपल्याला समजा लॉंग व्हिडिओ जर आपण दहा मिनिटाचा बनवलेला असेल तर आपल्याला लॉंग व्हिडिओला कसं कमीत कमी पन्नास टक्के ॲव्हरेज आला पाहिजे. हा ही जी ट्रिक आहे ही तुम्हाला कोणी सांगणार नाही. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत जर बघितला तर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ बघायची गरज नाही. तुमचे शंभर टक्के व्हिडिओ व्हायरल होणार, शॉर्ट व्हिडिओ व्हायरल होणार आणि मिलियन म्हणजे व्ह्यूज सुद्धा तुम्हाला येणार. तर मित्रांनो सगळ्यात मेन मुद्दा तर मित्रांनो सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे काय आहे की लॉंग व्हिडिओ, जसं की आपण दहा मिनिटाचा उदाहरणार्थ लॉंग व्हिडिओ बनवला तर लॉंग व्हिडिओला कमीत कमी आपले चार पाच चार ते पाच मिनिटापर्यंत लोकांना तो व्हिडिओ बघितला पाहिजे. म्हणजे पन्नास टक्के जर ॲव्हरेज असेल आपल्या व्हिडिओवरती तर त्या व्हिडिओला, लॉंग व्हिडिओला आपल्या चांगल्या चांगल्या पद्धतीने व्ह्यूज येतात. तर तसं शॉर्ट व्हिडिओचं नाही मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओचं भरपूर सारं वेगळं आहे. शॉर्ट व्हिडिओचं कसं आहे की समजा आपण एक वीस सेकंदाची रील अपलोड केली, वीस सेकंदाची रील अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला त्या व्हिडिओवरती कमीत कमी दीडशे टक्के ॲव्हरेज आलं पाहिजे. दीडशे टक्के, कमीत कमी दीडशे टक्के, जास्तीत जास्त दोनशे जर आलं तर मग तुमची जी रील आहे ती मित्रांनो दोनशे च्या टक्केवारीमध्ये जर गेली, म्हणजे दोनशे टक्के जर लोक वॉच करत असतील तर ती तुमची रील कमीत कमी दोन मिलियन, तीन मिलियन, चार मिलियन पर्यंत आरामशीर जाते मित्रांनो. दोनशे टक्के वॉच आला पाहिजे. ही अशी ट्रिक तुम्हाला कोणीही सांगत नाही जास्त. दोनशे टक्के वॉच म्हणजे कसं मित्रांनो, जर तुमची वीस सेकंदाची रील असेल तर आप जर मित्रांनो तुमची वीस सेकंदाची रील असेल तर त्या रीलला वॉच म्हणजे कसं चाळीस सेकंदापर्यंत वॉच केलं पाहिजे. चाळीस सेकंद वॉच म्हणजे कसं एकच रील दोन वेळेस बघू म्हणजे बघितल्या गेली पाहिजे. कसं की भरपूर साऱ्या रील असे असतात की आपण एकच रील तीन तीन वेळेस, चार चार वेळेस सुद्धा बघतो, आणखीन पण आपल्याला बघण्याची इच्छा असते. अशी जर रील कोणी आपली बघत असेल तर शंभर टक्के ती रील आपली मित्रांनो व्हायरल होत असते. कमीत कमी पाच सहा मिलियन व्ह्यूज तर त्या व्हिडिओला येणारच येणार. आणि आणखीन एक महत्वाची ट्रिक म्हणजे काय मित्रांनो की आपली जी ऑडियन्स आहे ती ऑडियन्स आपली किती सेकंदाची रील बघण्यामध्ये इंटरेस्टेड आहे हे पॉईंट आपण लक्षामध्ये घेणे गरजेचं आहे. उदाहरणार्थ समजा तुम्ही एका मिनिटाची रील बनवत असाल आणि तुमची जी रील पन्नास टक्के पण वॉच करत नसतील, जी आपली ऑडियन्स आहे ती पन्नास टक्के सुद्धा वॉच करत नसेल तर तुम्ही जर लाखो एक लाख रील सुद्धा अपलोड केल्या तरी तुमची रील व्हायरल होणार नाही मित्रांनो. कारण का? कारण की तुमच्या त्या रीलला ॲव्हरेज चांगल्या पद्धतीने येत नाही, वॉच टाइम चांगल्या पद्धतीने येत नाही.
ती मित्रांनो आपल्याला जर तोडगा काढायचा असेल तर आपल्याला काय करायचं आहे, कमी कमी सेकंदाची रील बनवून बघायचं आहे. सुरुवातीला काय करायचं, जर तुम्ही एका मिनिटाची बनवत असाल तर अर्ध्या मिनिटाची बनवून बघायची, त्याच्यानंतर वीस सेकंदाची बनवून बघायचं आहे. असं करत करत मित्रांनो तुम्ही नऊ मिनिट नऊ सेकंदाची सुद्धा रील बनवू शकता, दहा बारा सेकंदापर्यंत बनवू शकता. जर तुमची दहा सेकंदाची रील जर वीस सेकंदापर्यंत बघितल्या गेली, शंभर टक्के तुमच्या व्हिडिओवरती मिलियन मध्ये व्ह्यूज येणार. पण आपलं तसं नसतं मित्रांनो, आपल्याला ते फॉर्म्युला माहित नसतं की किती सेकंदाची रील बनवली पाहिजे आणि किती सेकंदाची रील बनवल्याच्या नंतर आपला व्हिडिओ व्हायरल होतो. मग हा पॉईंट तुम्ही लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे की आपल्याला किती सेकंदाची रील बनवायची. उगाचच लोक व्हिडिओ टाकत आहेत म्हणून आपण किती सेकंदाची किंवा किती मिनिटाची व्हिडिओ टाकायची नाही. अनालिसिस करायचं, पूर्ण अनालिसिस करायचं की आपल्या व्हिडिओवरती किती लोक वॉच करतायत, किती टक्क्यापर्यंत वॉच करतायत, पन्नास टक्के करतायत का सत्तर करतायत का शंभर टक्के करतायत का दीडशे टक्के करतायत, त्या हिशोबानेच आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे. शॉर्ट व्हिडिओची लेंथ ठेवायची आहे. सर्व काही डिपेंड आहे मित्रांनो शॉर्ट व्हिडिओच्या लेंथवरती. जर तुमची जर लेंथ व्हिडिओची व्यवस्थित असेल आणि तुमची ऑडियन्स सुद्धा ती लेंथ बघण्यात इंटरेस्टेड असेल, म्हणजे जे व्हिडिओ तुम्ही टाकलाय त्या लेंथपेक्षा जर पन्नास टक्के आगाऊ जर बघत असतील, म्हणजे शंभर टक्क्यापेक्षा शंभर टक्के तर बघत असेल आणि परत पन्नास टक्के बघत असेल, म्हणजे दीडशे टक्के जर होत असतील तर साधारण तुमची जी रील आहे मित्रांनो ती कमीत कमी एक दीड मिलियन पर्यंत जाऊ शकते. आणि जर तुम्हाला आणखीन जर व्हायरल करायची असेल तर तुमची प्रत्येकी रील ही दोनशे टक्क्यापर्यंत पाहिली गेली पाहिजे मित्रांनो, म्हणजे डबल पाहिली गेली पाहिजे. जर दहा सेकंदाची रील असेल तर वीस सेकंद पाहिली गेली पाहिजे, नंतर तुमचा शंभर टक्के व्हिडिओ व्हायरल होणार आहे मित्रांनो. तर हा पॉईंट तुम्ही लक्षामध्ये घ्या. हा पॉईंट तुम्हाला आतापर्यंत कुणीही सांगितला नसेल. आपलं हे मराठीमधून युट्यूब चॅनल आहे मित्रांनो, याच्यावर आपण मराठी क्रिएटरना सपोर्ट करत असतो. हिंदी क्रिएटर भरपूर सारे पुढे गेलेले आहेत आणि आपले मराठी क्रिएटर्स मागे राहिलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो हा पॉईंट लक्षामध्ये घ्या आणि आपले मराठी क्रिएटर कसे पुढे जातील या गोष्टीचा सर्वांनी विचार करा. मित्रांनो माझे ऑलरेडी तीन चार युट्यूब चॅनल मॉनिटाईज आहे, त्यामुळे मला काय या चॅनलवरून काय आशा नाही. पण आपले मराठी क्रिएटर लवकरात लवकर पुढे कसे जातील, आपल्या मराठी क्रिएटर कसं असतं, एक एकमेकांना सपोर्ट ज्या कमी करतात आणि एकमेकांचे पाय जास्त ओढतात. त्यामुळे असं न करता एकमेकांना सपोर्ट करत चला. सर्वांना सपोर्ट केल्याच्या नंतरच आपण पण पुढे जाऊ मित्रांनो. असं नाही की याला सपोर्ट करायचा नाही त्याला सपोर्ट करायचा नाही, सर्वांना सपोर्ट करत चला. तर मित्रांनो खरंच मनापासून व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.